या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड तालुक्यातील राजुरा बाजार येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गिरीश कराळे यांच्या प्रचारार्थ खासदार सुप्रिया सुळे यांच्या भव्य जाहीर सभेत वरुड शहरातील सामाजिक कार्यकर्ते मनिष धोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला.
आजच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहेत की म मनीष भाऊ धोटे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. आपल्यासोबत मनीष भाऊ आहे. मनीष भाऊ, काय सांगू शकाल?
स- त्या देशात जर संविधानाचं रक्षण भाजप त्या सारख्या पक्षापासून करायचं असेल तर सुप्रिया सुळेताईंच्या मार्गदर्शनानुसार या पक्षात अ, अ, प्रत्येक बहुजन समाजातल्या माणसानं, अ, तरुणानं एकत्र होऊन खरोखर संरक्षण म्हणजे संविधानाच्या संरक्षणाची गरज अ, तयार झाली आहे. तेव्हा माझ्यासारख्या सगळ्या युवा कार्यकर्त्यांना, युवा अ, बेरोजगारांना मी विनंती करू शकतो की आपण या संविधानाचं रक्षण करू तरच आपल्या नोकऱ्या, आपला जीवनमानाचा स्तर हे सगळं वाचतील. म्हणून संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण माझे हात मजबूत करावं, पक्षाचे हात मजबूत करावे व आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यास सुरुवात करावी. आम्ही आपल्या मदतीसाठी आणि या सं संविधानाच्या संरक्षणासाठी बांधील आहो, हीच एक ग्वाही देऊ शकतो.
मनीष भाऊ धोटे यांच्याविषयी परिचय करून देण्याचा फार खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आज वरुड तालुक्यातील मनीष धोटे यांचं नाव आदराने घेतलं जाते. सावंगी या गावातील व्यक्तिमत्व आहे, सामाजिक क्षेत्रात एक वेगळा वसा मनीष भाऊ धोटे यांचा आहे. परंतु आज मनीष भाऊ धोटे यांनी गिरीश भाऊ कराळे यांचा हात बळकट करण्याकरिता त्यांनी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आज आनंदाचं वातावरण आहे. मनीष भाऊ, आज गिरीश भाऊचा हात बळकट करण्याकरिता आपण प्रवेश केल्यानंतर आपला नेमकं काय संकल्प आहे?
मी गिरीश भाऊंना याआधी पहिल्यांदा सहा महिन्याआधी भेटलो तेव्हा मी गिरीश भाऊपाशी हाच विचारणा केली होती की आपण भाजप पक्षात प्रवेश करणार काय भविष्यात किंवा भाजप प्र पक्षाला पाठिंबा देणार का. तेव्हा मला भा गिरीश भाऊंनी हे वचन दिलेलं आहे का मी या संविधानाला तोडमोड करण्याच्या उद्देशानं सत्तेत मिळू पाहणाऱ्या भाजपला कधीही समर्थन करणार नाही. एक वेळा अपक्ष निव उभा राहील किंवा निवडणूक लढणार नाही, पण भाजपसारख्या संविधान तोडणाऱ्या पक्षाला कधीही समर्थन करणार नाही. या तत्वावरच मी गिरीश भाऊंचे हात मजबूत करण्यासाठी आणि संविधानाचे संरक्षण करण्यासाठी या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे.
आपला जो संदीप भाऊ रोडे आहे सर, काय सांगू शकाल? आज मनीष भाऊने प्रवेश केला, काय सांगू शकाल?
मला खूप आनंद झालेला आहे, कारण की वरुड तालुक्यातील बेरोजगाराची आवाज म्हणून मनीषभाऊ धोटे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जाते. आज मनीषभाऊ धोटे त्यांच्या स्वतःच्या मर्जीने कुठल्याही दबावाला बळी न पडता गिरीशभाऊ यांचे हात बळकट करण्यासाठी, गिरीशभाऊला भरघोस मताने निवडून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुतारी या चिन्हासाठी ते पूर्ण ताकदीने मदत करणार आहे.
बेरोजगारांच्या रोज बेरोजगारांना रोजगार मिळण्याकरता मनीष धोटे सतत प्रयत्न करत असतात, परंतु आज मनीष धोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळे आज या या गिरीश भाऊ कराळे यांचे हात बळकट झाले आहेत. नेमकं मनीष भाऊ त्यांच्यासोबत युवा टीम आहेत. नेमकं मनीष भाऊ काय समोर काय निर्णय घेतला पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.